नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. मी Advocate Anita Tayade. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे पर्यावरण संवर्धन. आपण सर्वजण आपल्या देशाचे आणि या पृथ्वीचे भविष्य आहोत. त्यामुळे पर्यावरणाचे महत्त्व समजून घेणे आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. पर्यावरण म्हणजे काय? आपल्या बा आजूबाजूला जे काही आहे ते आपले पर्यावरण आहे. आपण श्वास घेतो ती हवा, पितो ते पाणी, आपल्या सभोवतालची झाडे, प्राणी, नद्या, डोंगर हे सर्व आपल्या पर्यावरणाचा भाग आहे. हे पर्यावरण निरोगी असेल तरच आपण निरोगी राहू शकतो. पर्यावरणाची सद्यस्थिती आणि संवर्धनाची गरज. आज आपले पर्यावरण धोक्यात आहे. प्रदूषण खूप वाढत आहे. हवा दूषित होत आहे. पाणी अस्वच्छ होत आहे. जंगले तोडली जात आहेत. यामुळे हवामान बदलत आहे. अनेक वनस्पती आणि प्राणी त्यांच्या नैसर्गिक अधिवासातून विस्थापित होत आहेत. ना काही तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. या गंभीर समस्यांवर वेळीच लक्ष दिलं नाही तर आपल्या आणि पुढच्या पिढ्यांच्या भविष्यावर विपरीत परिणाम होईल. म्हणूनच पर्यावरणाचे रक्षण करणे, त्याला स्वच्छ ठेवणे आणि पुढील पिढ्यांसाठी जपणे म्हणजेच पर्यावरण संवर्धन करणे अत्यंत गरजेचे आहे. भारतीय संविधान आणि पर्यावरण. आपल्या देशाचे संविधान हा आपला सर्वोच्च कायदा आहे. यामध्ये देशाचे कामकाज कसे चालेल, नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य काय असतील हे सर्व लिहिलेले आहे. आपले संविधान हे आपल्यासाठी एक मार्गदर्शक आहे. विशेष म्हणजे आपल्या संविधानात पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण प्रोव्हिजन्स म्हणजेच तरतुदी आहेत. एक, राज्याचे कर्तव्य. आपल्या संविधानाच्या भाग चारमध्ये Directive Principles of State Policy म्हणजेच राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. यामध्ये कलम अठ्ठेचाळीस अ हे पर्यावरणाशी संबंधित आहे. हे कलम स्पष्ट सांगते, राज्य पर्यावरणाचे संरक्षण आणि त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल आणि देशातील जंगलं व वन्यजीवांचे संरक्षण करेल. याचा अर्थ सरकारला पर्यावरणाची काळजी घेणे, ते स्वच्छ ठेवणे आणि जंगल, प्राणी यांचे रक्षण करणे हे एक महत्त्वाचे कर्तव्य आहे. सरकार यासाठी कठोर कायदे बनवू शकते आणि अनेक योजना राबवू शकते. दोन, आपले कर्तव्य संविधानाच्या भाग चार अ मध्ये फंडामेंटल ड्युटीज म्हणजेच मूलभूत कर्तव्य दिली आहेत. यात Article fifty one A हे आपल्या प्रत्येकाचे कर्तव्य सांगते. भारताच्या प्रत्येक नागरिकाचे हे कर्तव्य असेल की त्याने नैसर्गिक पर्यावरणाचे, ज्यात जंगलं, तलाव, नद्या आणि वन्यजीव यांचा समावेश आहे, तसेच पर्यावरणाचे संरक्षण करावे आणि त्यात सुधारणा करावी. सजीव प्राण्यांबद्दल सहानुभूती बाळगावी. हे आपले स्वतःचे मूलभूत कर्तव्य आहे. म्हणजेच फक्त सरकारनेच नाही, तर आपण प्रत्येक नागरिकांनी, तुम्ही आणि मी पर्यावरणाची काळजी घेतली पाहिजे. आपली ही जबाबदारी आहे. या कलमांचं महत्त्व काय? तर हे कलम केवळ पुस्तकातील नियम नाहीत, तर ते आपल्याला कायदेशीर आधार देतात. पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपले कायदेशीर बंधन आहे. तसेच हे सरकारला आणि आपल्याला या दिशेने काम करण्यासाठी प्रेरित करते. यामुळे पर्यावरणाच्या संरक्षणाला लीगल इम्पॉर्टन्स म्हणजेच कायदेशीर महत्त्व मिळते. आपण काय करू शकतो? या कायदेशीर तरतुदी फक्त वाचवण्यासाठी नाही, तर त्या आपल्या रोजच्या जीवनात लागू होतात. उदाहरणार्थ, कचरा कमी करा, प्लास्टिकचा वापर टाळा, कचरा योग्य ठिकाणी टाका, झाडं लावा, तुमच्या वाढदिवसाला किंवा इतर दिवशी झाडं लावा आणि त्यांची काळजी घ्या. पाणी जपून वापरा, पाण्याची बचत करा, वीज वाचवा, अनावश्यक दिवे आणि उपकरणे बंद ठेवा. पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबाला पर्यावरणाचे महत्त्व सांगा, त्यांनाही सहभागी करा. प्रदूषण टाळा, म्हणजेच सार्वजनिक वाहतुकीचा वापर करा, सायकल चालवा. थोडक्यात निष्कर्ष काय, तर पर्यावरण संवर्धन हे केवळ सरकारचेच किंवा मोठ्या संस्थांचे काम नाही, तर ते आपल्या प्रत्येकाचे मूलभूत कर्तव्य आहे. आपल्या संविधानाने आपल्याला हे कर्तव्य दिले आहे. चला तर मग आपण सर्वजण मिळून हे कर्तव्य जबाबदारीने पार पाडूया. आपले पर्यावरण स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित ठेवूया, जेणेकरून आपले आणि येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. धन्यवाद.